मित्रो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये ज्यांचं बँक खातं आहे ना त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि जे काही भविष्यात बँक खाते काढणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ज्यांचं बॅ बँक खातं आहे ते बिनधास्तपणे असतात, परंतु ज्यांचं बँक खातं आहे, सेव्हिंग अकाउंट आहे, ज्यांचे पैसे बँक खात्यात आहे त्यांना थोडी चिंताच असते. घरी ठेवलं तर खूप चिंता असते आणि म्हणजे बँक खात्यातही पैसे ठेवले तरी चिंता असते. परंतु जे चिंता करणारे ते क्वचित लोक असतात, जे अमाप पैसेवाले असतात, कष्टाचे पैसे असतात, त्यांना जास्त चिंता असते. मला सांगा, तुम्ही बँकेत पैसे ठेवता, घरी चोऱ्या होतात, घरी चोऱ्या होतात म्हणून तुम्ही बँकेत पैसे ठेवता. तर बँकेत जर पैसे ठेवता पण हा तुमच्या डोक्यामध्ये कधी विचार आला नसेल की काय आपण जर बँकेत आपला वे गैरव्यवहार कोणी करतंय का, असा कधी विचार आला नसेल. परंतु हा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुमच्या जरूर एक गोष्ट लक्षात येईल, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या या चॅनलवरती आपण नेहमी असेच जे काही शैली असतात, ज्या काही तुमच्याला आठवण देणारे व्हिडिओ असतात, माहिती असते किंवा क्रिमिनल घटना असतात, ते आपण अपलोड करत असतो. तर आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा. एक सबस्क्राईब तुमच्यासाठी माझ्यासाठी, तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी एक वोटच म्हणलं चालतं, खूप महत्त्वाचं. तर चला, <clears throat> सर्वात प्रथम तुमचं तुमचं आमच्या या प्रसार मराठी या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता ही घटना काय झाली आपण सविस्तरपणे सांगणार आहोत. आपण माहिती आहे बँकेत खूप गर्दी असते आणि बँकेत गर्दी असल्यामुळं आपण काय करतो की ते जे बँकेचं पासबुक आहे ते आपण म्हणजे जे कॅशियर वगैरे त्यांच्याकडे देतो किंवा क्लर्क हे त्यांच्याकडे देतो आणि पासबुक देतो आणि बाजूला होतो. एक लाईन लागलेली असते आणि लाईन लागलेली असल्यामुळं काय होतं की आपण त्या लाईनीत उभं राहिल्यापेक्षा मग आपण पासबुक देतो. जे कॅशियर असतात किंवा जे क्लर्क असतात ते एकदाच बँकेमध्ये पासबुक जमा करून घेतात आणि आपल्याला म्हणतात तुमचं नाव नंबर आला की आम्ही तुम्हाला पुकारतो, तुमचं नाव घेतो. मग यावर आपण विश्वास ठेवतो. पण अशीच एक घटना विश्वास ठेवायसारखी नाही. कारण काय झालंय की एका व्यक्तीनं म्हणजे जे post-office आहे, पोस्ट खात्याच्या एका अधिकाऱ्यानं सगळ्यांचे जवळपास पन्नासच्या वर लोकांचे पासबुक जमा केले. त्या लोकांना एंट्री करायची होती म्हणून एंट्री करण्याच्या नावावर हे पुस्तक जमा केले आणि जमा करून पुढे काय गफळा केला, काय झाला आणि तो कसा झाला हे आता आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. ही तुमच्यासाठी म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याच्या नंतर मला समजून आल्याच्या नंतर खरोखर ही हा व्हिडिओ तुम्हाला पाठवला मी खरंच तुमच्यासाठी खरंच योग्य होता का हे मला जरूर कमेंटमध्ये सांगा. तर काय होतो, एक व्यक्ती आहे, आता ही जी घटना घडलेली ही ओडिशामध्ये घडलेली आहे आणि जी घटना घडली ती मी प्रत्यक्ष लिहिलेलीच आहे आणि लिहूनच तुम्हाला सांगतोय, माझ्या मनानं काहीही नसतं. तर एक ओडिशामधील जाजपूर जिल्हा आहे आणि त्या जाजपूर जिल्ह्यामध्ये एक ही घटना, धक्कादायक घटना घडली आहे. एका अधिकाऱ्यानं काय केलं की सांगितलं, जे सेव्हिंग बँकेचे अकाउंटचे जे खातेधारक आहे त्यांना सांगितलं की तुमच्या पासबुकला तुम्ही एंट्री करून घ्या. या नावावर मग काय झालं, जे काही बँकेचे खातेधारक आहे त्यांनी पासबुक जमा केली जवळपास पन्नासच्या वर सर्व खाते जमा केले. मग आता त्यांना एंट्री करायची होती, पण आता एंट्री करायसाठी म्हटलं तर मग आता तिथे लाईनची व्यवस्था सर्व काही, म्हणजे एक लाईन जी असते ना लोकांची रांगे रांग, तर ती रांग लावायची गरज नसते, कारण त्यांनी सांगितलं की आम्ही सर्व एंट्री करू आणि नंतर तुम्ही जेव्हा बँकेत असाल तुम्हाला दिवस देऊन एक त्या बँकेत असाल तुमचं नाव पुकारून तुम्हाला पासबुक तुमचं रिटर्न केलं जाईल. एवढं झालं. मग नंतर सर्वांचे पासबुक जमा केले जवळपास पन्नास जणांची बँकेच्या सहाय्यक अधिकाऱ्यांनी, नाही एका बँकेच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी, पोस्ट ऑफिसच्या खात्याची बात करतो मी. तर मग ह्या पोस्ट ऑफिस खात्याचे जे खातेधारक आहे ते सर्वांचे पुस्तक जमा केले आणि त्याच्यानंतर मग आता एंट्री मारायची आहे म्हणून सर्व पुस्तक जमा केल्याच्या नंतर त्या जे कर्म हे खातेधारक आहे त्यांना घरी पाठवलं, दुसऱ्या दिवशी यायचं सांगितलं, म्हणजे दुसऱ्या दिवशी यायचं सांगितलं कोणाला, त्याच्या दोन तीन दिवसांनी असा दिवस देत त्यांना बोलवलं. पुढं काय झालं, जे पोस्ट ऑफिसमधला जो अधिकारी आहे त्यानं ह्या सर्व खात्यातले पैसे काढून काढून घेणं सुरुवात केली. काढून घेतल्याच्या नंतर मग आता बँक एंट्री त्यांची जी होती ती तर बाकीच होती. मग ज्यावेळेस हे लोक एंट्री करण्यासाठी एंट्री केलेले पासबुक घ्यायचे ना, त्यावेळेस हा अधिकारी सांगायचा की तुमचे सर्व पासबुक आम्ही इथे ठेवलेले नाहीत, हे जाजपूरचं जे मुख्य पोस्ट ऑफिस आहे, जे मुख्यालय आहे जाजपूर पोस्ट ऑफिसचं, तिथे आम्ही हे संपूर्ण पासबुक पाठवलेत आणि तिथं तुमचं काय व्याज वगैरे होईल, तुमचे जे मुद्दल आहे पैसे तुम्ही जमा केलेत याचं व्याज वगैरे सर्व हिशेब करून मग त्याची तुम्हाला एंट्री करल्या जाईल. त्याच्यामुळे आम्ही हे सर्व पुस्तकं जाजपूर पोस्ट ऑफिसमध्ये पाठवलेले आहेत, मुख्य पोस्ट ऑफिसमध्ये. मग नंतर काय होतं, एक महिला एक महिला ह्या जाजपूर जे मुख्य पोस्ट ऑफिस आहे तिथे जाते आणि तिथे गेल्याच्या नंतर तिथे गेली आणि तिथे गेल्याच्या नंतर मग पासबुकची विचारणा केली तर तिथे एका ज्या जाजपूरचे जे सहाय्यक पोस्ट सहाय्यक पोस्टचे अधिकारी आहेत, सहाय्यक अधिकारी, तर त्यांनी सांगितलं, मुख्य अधिकारी पण सहाय्यक, त्यांनी सांगितलं की तुमच्या खात्यातले पैसे हे ज्या पोस्ट खात्याचे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी तुमच्या खात्यातले पैसे काढलेले आहेत. ही जवळपास मागच्या महिन्याची गोष्ट आहे. आता मागच्या महिन्याची गोष्ट असल्यामुळे त्यांच्यावर आम्ही कारवाई करत आहोत. आता ही जे प्रकरण आहे हे आम्ही विभागीय जे कार्यालय आहे त्यांच्याकडे पाठवलेले आहे आणि जे काही fraud अधिकारी आहेत, ज्या अधिकाऱ्यांनी ही गोष्ट केलेली आहे त्या अधिकाऱ्याला आता कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे.
तर एक महिला गेली आणि तिला पैसे काढायचे होते. मधात एक महिला गेली होती, तर तिला पैसे काढायचे होते, तर त्या महिलेला असं सांगण्यात आलं होतं की थांबा तुम्ही थोड्या वेळाने या. थोड्या वेळाने या आल्याच्या नंतर मग ती महिला परत थोड्या वेळाने गेली आणि तिला ही गोष्ट माहीत सांगितली की तुमचे जे पासबुक वगैरे आहे ते आम्ही जाजपूरच्या मुख्य कार्य कार्यालयात पाठवले, तिथं तुमचं नसल्यामुळे आम्ही देऊ तुम्हाला देऊ शकत नाही. मग ती महिला ज्यावेळेस जाजपूर मुख्यालयामध्ये जाते, मुख्य ऑफिस post-office इथे जाते, जेव्हा चौकशी होते तेव्हा उघडकीस येतं की जेवढ्या काही खातेधारक आहे म्हणजे त्या बँक पोस्ट ऑफिसच्या संलग्नित जेवढे खातेधारक आहे ज्यांनी बँकमध्ये पैसे ठेवलेत, खात्यात पैसे ठेवलेत, त्या खातेधारकांचे पैसे कमी झालेले आहेत, हे तेथील अधिकाऱ्यांनी काढलेले आहेत, अशी संपूर्ण माहिती पसरून जाते आणि त्याच्यावर एक शहानिशा होऊन जाते. तर खरोखर लोकांच्या खात्यातून लाख लाख रुपयाच्या सुद्धा वर रुपये कमी झालेले आहेत. तर मला सांगताना हेच सांगायचं की तुम्ही ज्यावेळेस बँकेत रांग लागता किंवा असं काहीतरी प्रसंग होतोय तर त्यावेळेस त्या साहेबांना जरूर आठवण करून द्या की आमचं खातं आहे ते तुम्ही आमच्या समोरच चेक करून द्या किंवा एंट्री करून द्या. जर असं असेल तर ही गोष्ट तुमच्या लक्षात आली तर असेल, पण असं कुठेही होता कामा नये म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, मी खरोखर चांगलं काम केलं असेल तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आणायचं तर मला या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला असंच भेटूया नंतरच्या एक नवीन कहाणीसोबत, नवीन एपिसोडसोबत, आणि तोही असंच क्रिमिनलच असेल किंवा तुम्हाला एक जाण करून देणार असेल, तर त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, एवढं सहकार्य करा. भेटूया नंतरच्या कहाणीसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या, सखोलपणे विचार करा. धन्यवाद.